नाताळ आणि नववर्ष विशेष मोहिमेच्या अनुषंगानं निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर यांनी अवैध मद्य वाहतुकीवर कोपरगाव भागात मोठी कारवाई केली आहे. बावीस डिसेंबर रोजी नगर मनमाड महामार्गावर साईबाबा कॉर्नर कोपरगाव येथे देशी विदेशी दारू वाहतुकीवर कारवाई करत देशी विदेशी दारूसह एक चारचाकी वाहन असं एकूण तीन लाख अठरा हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. घटनास्थळावरून वाहन चालक शुभम शायरी चव्हाण, राहणार ज्ञानेश्वर नगर, शिंगणापूर, तालुका कोपरगाव यास ताब्यात घेण्यात आलं असून इतर दोन जण पळून जाण्यात यशस्वी झाले. आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव आणि राहाता तालुका परिसरात अवैध दारू व्यवसाय वाढले असून राज्य उत्पादन शुल्क तथा पोलीस प्रशासनानं त्यांच्यावर नियमित कारवाई कराव्यात अशी अपेक्षा परिसरातील नागरिक व्यक्त करतायत. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, दुय्यम निरीक्षक गोकुळ नायकोडी, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीजी ठुबे, जवान तौसिफ शेख, प्रवीण सागर, उद्धव काळे, ओमकार पालवे, महिला जवान आर ए काळापहाड तसेच जवान वाहनचालक निहाल शेख यांनी केली. अवैध हातभट्टी, गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी आणि अवैध ढाबे यावर सातत्यानं कारवाई केल्या जाणार असल्याची माहिती अनुपकुमार देशमाने यांनी दिली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.